मिरज बस स्थानकावर वारंवार होणाऱ्या चोऱ्याचे प्रमाण वाढत असून देखील पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे. काल इचलकरंजीवरून एक महिला आपल्या नवऱ्याला औषधोपचाराकरिता मिरज येथे हॉस्पिटलला घेऊन आली होती. त्याच्या नवऱ्याला पॅरालिसिस अटॅक येऊन गेले असल्याचे डॉक्टरांनी सांगितल्याने आपल्या नवऱ्याच्या उपचारासाठी मिरज येथे हॉस्पिटलमध्ये उपचार करून परत इचलकरंजीला जात असताना मिरज बस स्थानकात बसमध्ये बसण्यासाठी थांबली हो- होती होती. बसस्थानकामध्ये प्रचंड गर्दी होती. याचा फायदा घेऊन चोरट्यांनी त्या महिलेच्या पर्समधील सुमारे पन्नास हजार रुपये चोरून पसार झाले. ही महिला एस टी बसमध्ये बसल्यावर तिला आपल्या बॅगेची चेन उघडी दिसल्याने त्यांनी बॅग तपासणी केल्यावर त्यांना बॅगमधील पैसे चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात धाव घेऊन समक्ष घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून बसस्थानकावरील ती सीसी फुटेज चेक करण्यात आले. त्यामध्ये दोन अनोळखी महिला यांनी चोरी केल्याचे निदर्शनास आले. पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करत आहेत.
मी हिबजा बाळा माझे नाव मी हिबजा बाळासाहेब चोकावे. मी इचलकरंजीला जात होते मिरजेहून. मग इथं माझ्या पर्समधल्या पन्नास हजार रुपये पैशाची चोरी झालेली आहे बसस्टँडवर, सात नंबरच्या ब बस स्टॅ बस स्थानकावर. मी दवाखान्याच्या कामासाठी म पैसे घेऊन आले होते पन्नास हजार रुपये सोबत. मग इथं मिरजच्या बस स्थानकावर पन्नास हजारची चोरी झाली आहे, माझ्या पर्समधून काढून घेतलेला आहे. एश म्हणजे बसपाशी थांबले होते मी गर्दीमध्ये, ते बसमध्ये चढायच्या अगोदरच ही चोरी झालेली आहे. मी बसमध्ये आत जाऊन सीटवर बसल्यानंतर माझी पर्सची चेन उघडलेलं बघून चेक केलं तर ते पर्समध्ये पैसे नव्हते माझे.